Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की पार्थ आणि काव्या यांच्या गाडीसमोरून सायकलवाला जात असतो, परंतु त्याची चेन पडते. त्याला हेल्प करण्यासाठी पार्थ हा गाडीमधून बाहेर येतो. काव्यासुद्धा बाहेर आलेली असते. पार्थने त्या सायकलवाल्याची चेन बसवलेली असते. आता तो व्यक्ती विचारतो, तुम्ही कोण आहात, कुठले आहात? त्यावरती पार्थ म्हणतो, आम्ही मुंबईचे आहोत. या कोण आहेत असं तो विचारतो. पार्थ काव्याकडे पाहून म्हणतो, ही माझी बायको आहे. क्षणाचाही विलंब न लावता पार्थने काव्याला बायको म्हणून पुन्हा एकदा स्वीकारलेलं असतं. त्यावरती तो व्यक्ती खूप हसतो, आनंदी होतो, कारण काव्याने सुद्धा पार्थचे हात चिखलाने माखलेले असतात, तर काळजीने टिश्यू पेपर आणून दिलेला असतो. पार्थला तो म्हणतो, यासुद्धा तुमच्या काळजी घेतात आणि तुमचं तर किती प्रेम आहे यांच्यावरती हे मला दिसत आहे. खरंच यांच्यासारखा जोडीदार तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही खूप भाग्यवान आहात. आता तो व्यक्ती निघून जातो. पार्थ काव्याला म्हणतो, चला ॲटलिस्ट कोणीतरी मला भाग्य